हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या पंचवीस जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळेला चतुर्थी योग येत असतो आणि दोन्ही चतुर्थी ही भगवान श्री गणेशांना समर्पित असते. शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं आणि हेच विघ्नहर्ता श्री गणेशा आपल्या भक्तांचे सर्व संकट नेहमी दूर करत असतात. गणेश पूजा विशेष संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीला हिंदू धर्मात खूप महत्त्व दिलं जातं. आयुष्यातल्या अनेक समस्या दूर करून आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याचा हा दिवस असतो आणि ज्योतिषशास्त्रात सुद्धा या दिवशी काही करण्याचे उपाय सांगितले गेले आहेत. या दिवशी गणपती बाप्पा हे त्यांच्या चार मस्तक आणि चार हाताच्या रूपात असतात आणि या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्यामुळे या दिवशी तुम्हाला जे काही उपाय जे आहेत तर ते ज्योतिषशास्त्रामध्ये करण्याचा सल्ला दिला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात एक अशी वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, त्याचबरोबर पितृदोष किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष, अडचणी, शत्रुपीडा, करणेबाधा हे नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. या दिवशी सर्वजण व्रत करणार आहे. तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी सुद्धा हे व्रत आवर्जून करायचं आहे, मोठ्यांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. जर आपण या चतुर्थीला व्रत केलं तर आपल्याला वर्षातील एकूण एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच या दिवशी आपण सर्वांनी व्रत हे करायचं आहे.
या दिवशी आपण व्रत केलं तर आपली सर्व अडकलेली अडलेली कामं ही पूर्ण होतील आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. बाप्पा हे स्वतः आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या आणि मंगल गोष्टी घडवून आणतील आणि मुलांची मुलांनी जर या दिवशी व्रत केलं तर मुलांची सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि म्हणूनच मुलांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. आता हा उपाय सुद्धा आपल्याला अगदी सर्वांनीच करायचा आहे. या दिवशी आपण व्रत करणार आहोत आणि व्रत करताना आपण मनोभावे काहीतरी संकल्प करून हे व्रत करायचं आहे की माझ्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा ही पूर्ण व्हावी आणि या व्रतासोबतच आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं सुद्धा तितकंच महत्व आहे. तर पहा, आपल्याला प्रत्येकाला थोडेफार दोष हे लागलेले असतात आणि हे दोष दूर करण्यासाठी आपण विशिष्ट तिथीवरती स्नान करत असतो. मग ती चतुर्थी असेल, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल किंवा चतुर्थी असेल. तर या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपण संपूर्ण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहोत, ज्या काही सेवा आपण करणार आहोत, जे काही आपण उपाय करणार आहोत, तर त्या सर्वांचं फळ हे आपल्याला प्राप्त होईल. आपण जर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्यावरती जर काही बाहेरची नकारात्मकता किंवा काही पितृदोषाचा त्रास असेल किंवा काही अडचणी असतील, शत्रूचा त्रास असेल, गुपित शत्रू असेल किंवा घरातले शत्रू असतील किंवा शत्रू जे तुम्हाला माहिती असतील तर अशा शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी आणि करणीबाधेचा त्रास दूर होण्यासाठी आणि आपल्या मनातली प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या आपल्या घरामध्ये असणारी सर्व गरिबी दरिद्री निघून जाण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून बाप्पांना नमस्कार करायचा आहे की त्यांनी आपल्याला हा आजचा दिवस दाखवलेला आहे. यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे पंचगव्य. तर या दिवशी पंचगव्य टाकून स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि जो व्यक्ती या दिवशी आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य टाकून स्नान करतो त्या व्यक्तीचं सर्व शरीर हे संपूर्णपणे शुद्धी होत शुद्ध होत असतं. जर काही दोष असतील, करणीबाधा असेल तर यासारखे दोष असतील तर ते संपूर्णपणे निघून जातील आणि आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं. आता पंचगव्य म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटेल की पंचगव्य म्हणजे नेमकं काय असतं. तर पंचगव्य हे गाईच्या पाच वस्तूंपासून बनत असतं, जसं की गाईचं दूध, गाईचं शेण, गाईचं तूप, गाईचं गोमूत्र, तर यासारख्या गाईचं दही यासारख्या पाच वस्तूंपासून पंचगव्य हे बनत असतं. आता हे पंचगव्य सर्वांनाच घरी बनवणं शक्य नसतं आणि अशा वेळेला तुम्ही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये जे पंचगव्य मिळतं तिथून तुम्ही हे आणलं तरीही चालेल. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये हे पंचगव्याची बॉटल तुम्ही आणली की घरामध्ये ते सर्वांना वापरता येईल. प्रत्येक महिन्यामध्ये जी चतुर्थी येत असते तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हे पंचगव्य टाकून स्नान करायचं आहे. तर बघा, गणपती बाप्पांची विशेष कृपा ही त्यामुळे आपल्याला प्राप्त होत असते आणि या दिवशी काळ्या तिळाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपल्याला थोडे चिमूटभर अगदी काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजल सुद्धा टाकू शकता, गंगाजल नसेल तर काहीच हरकत नाही, फक्त तुम्ही पंचगव्य सुद्धा टाकलं तरीही चालेल.
आता तुम्हाला काय करायचं आहे, हातावरती तुम्हाला हे पंचगव्य घेऊन तुम्ही किंवा हे तुमच्या पूर्ण शरीराला लावू शकता आणि त्यानंतर स्नान केलं तरी सुद्धा चालेल किंवा आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकलं तरीही चालेल. स्नान तुम्हाला करायचं आहे आणि या एका मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांचा तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा हर हर गंगे सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला मंत्राचा मनामध्ये जप करत ह्या आंघोळ तुम्हाला करायची आहे. आता तुमच्या मनामध्ये तुम्हाला काही वाईट विचार ठेवायचा नाहीये. स्नान करत असताना नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार तुम्हाला ठेवायचा आहे आणि स्नान केल्यानंतर तुम्ही स्वतः चमत्कार पाहू शकता. तुमच्यामध्ये खूप चांगला असा बदल तुम्हाला झालेला दिसून येईल, तुमची चिडचिड कमी होईल, त्याचबरोबर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. शत्रूचा त्रास हा तुमचा संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमचे शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवतील, स्वतःहून शत्रू तुमच्या जवळ येतील. इतका हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे असतील तर असे स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे आणि बाप्पांवरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध शुद्ध पाण्याने किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे. आता अभिषेक केलेलं जे पाणी आहे तर ते घरामध्ये सर्वांना तुम्हाला तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे आणि पंचामृत जर तुम्ही याने अभिषेक केलेला असेल तर पंचामृत सुद्धा तुम्ही थोडं थोडं तीर्थ म्हणून हे सगळ्यांना द्यायचं आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे, जसं की लाल रंगाचं जास्वंदाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे तर त्या तुम्हाला अर्पण करायचं आहे. दुर्वा सुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर बुंदीचे लाडू किंवा मोदक सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या जीवनातील सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करण्यासाठी नक्की तुम्हाला वेळ काढायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर अकरा आवर्तन या दिवशी पठण करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. बाप्पांची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि त्यामुळे तुम्ही अकरा आवर्तन सुद्धा करू शकता. जर तुम्हाला अकरा आवर्तन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही एक वेळेला सुद्धा म्हटलं तरीही चालेल आणि ओम गणगणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळेला जप हा करायचा आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने संपूर्ण दिवसभर बाप्पांची सेवा उपासना करायची आहे आणि सांगितलेला हा छोटासा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. या दिवशी तुम्ही व्रत करणार आहात, जेव्हा तुम्ही स्नान करून बाप्पांची पूजा कराल तेव्हा तुम्हाला पूजेसोबतच संकल्प करायचा आहे की तुम्ही हे व्रत कशासाठी करत आहात. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा संकल्प करायचा आहे आणि हे व्रत तुम्हाला करायचं आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला व्रत करायचं आहे. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करूनच तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. संपूर्ण दिवस तुम्ही व्रत करायचं आहे. संध्याकाळी जर तुम्ही चंद्रोदय निघाल्यानंतर चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे, नाहीतर संपूर्ण दिवसभराचं जे व्रताचं फळ आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही. संध्याकाळी पूजा न करता चंद्राची जर तुम्ही हे व्रत सोडलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं फळ हे मिळत नाही, म्हणून चंद्राची पूजा करूनच तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. चंद्र हा जो आहे तर तो रात्री साडे दहा नंतर येणार आहे. साडे दहा वाजता तुम्हाला चंद्राची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आता बघा सध्या ढगाळ वातावरण आहे, पावसाळा चालू आहे, मग चंद्र दिसत नाही, तरी सुद्धा तुम्हाला रात्री साडे दहा नंतर तुम्ही ही पूजा आभाळाकडे किंवा आकाशाकडे बघून तुम्हाला चंद्राची पूजा ही करायची आहे आणि उपवास हा तुम्हाला सोडायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.